चैतन्य मॅचिंग सेंटर. आमच्याकडे सर्व प्रकारच्या साड्या, अस्तर, फॉल, ब्लाऊज पीस, टॉप, कुर्ती आणि इतर लेडीज गार्मेंट्स मिळतील. आमचा पत्ता Chaitanya matching centre, new Satkar hotel road, S T stand समोर, Kudal. संपर्क पंच्याहत्तर अठ्ठ्याऐंशी पंचेचाळीस पंच्याऐंशी सोळा.
नाशिक पुणे महामार्गावर भरधाव कंटेनरचा टायर फुटल्याने आगीचा भडका उडाला. यात कंटेनरचे मोठ्या प्रमाणात नुकसान झाले. ऑटो स्पेअर पार्ट्स घेऊन नाशिककडे जात असलेल्या भरधाव कंटेनरचा अचानक टायर फुटला. अनियंत्रित झालेला कंटेनर रस्त्याच्या बाजूला लावत असताना अचानक आगीचा भडका उडाल्याने चालक वाहकांनी उड्या मारून आपले प्राण वाचवले. परंतु कंटेनरमधील लाखो रुपयांचे ऑटो स्पेअर पार्ट्सची राख झाली. हा अपघात नाशिक पुणे महामार्गावरील आळेफाटा बायपासवर घडला. दरम्यान आळेफाटा बायपासला अचानक या धावत्या कंटेनरचा टायर फुटला. त्यामुळे अनियंत्रित झालेल्या कंटेनरवर चालकाने नियंत्रण मिळवून महामार्गाच्या बाजूला लावण्याचा प्रयत्न केला. तेवढ्यातच अचानक कंटेनरने पेट घेतल्यामुळे चालक व वाहक यांनी बाहेर उड्या मारल्या. त्यामुळे दोघेही सुखरूप बचावलेत. मात्र मागील बाजूच्या टायरने आगीचा भडका घेतला. Bureau news, Kokanshahi.
असे नवनवीन व्हिडिओ पाहण्यासाठी कोकणशाहीचं यूट्यूब चॅनल सबस्क्राईब करा व बेल बटन प्रेस करा. तसेच फेसबुक पेज लाईक करा आणि इंस्टाग्राम पेज व ट्विटर पेजला फॉलो करायला विसरू नका.